महागणेश पंजर रत्नम, चरपट पंजरी, शिवतांडव स्तोत्रम, अन्नपूर्णाष्टकम, गुर्वष्टकम अशी अनेक स्तोत्र आतापर्यंत आपण संस्कृत भाषेत ऐकत होतो, वाचत होतो. मात्र त्याचा अर्थ नेहमी आपल्याला उमगतोच असं नाही. पण आता खास तुमच्या आमच्यासाठी मराठी भाषेत ही सारी स्तोत्र उपलब्ध असणार आहेत. या स्तोत्रांचं खास मराठीकरण केलंय माजी पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित यांच्या पत्नी अरुंधती दीक्षित यांनी.
आपण रोज कुठली ना कुठली तरी स्तोत्र म्हणतच असतो, पण आपल्याला त्यांचा अर्थ कळत नाही किंवा कळला तर अगदी थोडासा कळतो किंवा अस्फुट असा अर्थ कळत राहतो. आणि मग अशा वेळेला आपल्याला वाटायला लागतं की ह्याच्यामध्ये काय असेल बुवा, आपण ही स्तोत्र एवढे दिवस का म्हणतोय? आणि म्हणून मी त्याच्या अर्थाकडे वळले.
हे भाषांतर करण्यासाठी अरुंधती दीक्षित यांनी गेल्या काही वर्षांमध्ये कठोर मेहनत घेतली आहे.
सात एक वर्ष तरी मी हे करतीये आणि तो पूर्ण झाला असं मला काही वाटत नाही, कारण तो चालूच राहणारा प्रोजेक्ट आहे माझा. पण आत्तापर्यंत माझा सत्तर एक स्तोत्रांचं भाषांतर झालेलं आहे आणि त्याची दोन पुस्तकं तयार झालेली आहेत. एक अनुवाद पारिजात म्हणून आहे, एक अनुवाद चंपकम म्हणून आहे.
यंदाच्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने या स्तोत्रांची सीडी करण्याची ही अभिनव संकल्पना विलास जोशी यांनी प्रत्यक्षात आणली.
आपण नेहमी म्हणतो की संस्कृत स्तोत्र कठीण असतात, समजत नाही, त्याचा अर्थ कळत नाही, पण यांनी इतक्या सोप्या शब्दामध्ये आणि समवृत्त ठेवून त्यांनी ते गोडवा कायम राहील अशा पद्धतीने ते तयार केलेलं होतं. म्हटलं एवढे परिश्रम जर या दीक्षित मॅडमनी घेतलेले आहेत तर आपण याची खरोखरच सीडी करावी.
या स्तोत्रांचं गायन श्रीरंग भावे, प्रीती निमकर, विद्या करलगीकर, शर्वरी नागवेकर आणि स्वानंद भुसारी यांनी केलंय.
जटावरून वाहते सलील जे पवित्र हे, करे पुनीत अंग अंग स्कंध कंठ हे तुझे.
दीक्षित मॅडमनी जे भाषांतर केलेलं आहे ते नुसतं वृत्तबद्ध नाही आहे. जे शब्द त्यांनी वापरले ते सुद्धा अतिशय नादमधुर शब्द आहेत आणि तितक्याच गोड चाली या राम दीक्षित सरांच्या आहेत. त्यामुळे जेव्हा मी पहिल्यांदा ऐकलं तेव्हाच मला आपलंसंच वाटलं हे गाणं. त्यामुळे मला काही वेगळं करतोय असं वाटलं नाही आणि हा अतिशय आनंददायी असा एक अनुभव होता माझ्यासाठी.
गळ्यात लांब लोंबतीच हार सर्पभूषणे, डमड्डमड्डमड्डम प्रतिध्वनी घुमे घुमे.
या स्तोत्रांना स्वरसाज चढवलाय राम दीक्षित यांनी.
त्यावेळेला माझ्या हातात स्क्रिप्ट आलं, त्यावेळेला बघितलं आणि अरुंधती दीक्षितांचं जे भाषांतर ज्यावेळेला मी बघितलं ते इतकं सुंदर वाटलं मला. म्हणजे उदाहरणच द्यायचं झालं तर मुदा कराद मोदकम त्याचं भाषांतर मी बघितलं आणि चक्क म्हणजे त्या चाली अशा अंगावर आल्या माझ्या. म्हणजे मला असं कंपोज करण्यासाठी काही असे प्रयत्न फारसे करा तसं कधी करायला लागलं नाही मला, आणि त्यामुळे इतकं सुंदर ते प्रत्येक रागातले मी कंपोजिशन्स करत गेलो.
धरून मोदयुक्त मोदका महोदरा सदैव साधकास मोक्ष देतसे विनायका.
यंदाच्या गणेशोत्सवाची गोडी या स्तोत्रांच्या स्तवनाने द्विगुणित होणार हे निश्चित. अश्विन बापट, ABP Majha, मुंबई.
शिरावरी तुझ्या सुरेख चंद्रकोर शीतला सदैव दक्ष रक्षणास भक्तिरंगी रंगला. वधून दैत्य सिंदुरा अनाथ नाथ जाहला करे तुझी स्तुतीच जो अपाप होई सर्वथा. असेची सज्ज रक्षणा सदैव भक्त वत्सला अशा विनायकास मी करो प्रणाम सर्वदा. सतेज बाल सूर्य अंधकार नाशितो जसा तसा तुझा असेची धाक मत्त दुर्जना सदा. जशीच कोवळी उन्हे प्रसन्न कांचनीयहा तसेच रूप हे तुझे मनास मोह विमला. करीति त्रस्त देव देवतास दैत्य जे महा तयास दंडितोची जो करून दूर संकटा. उपाधी त्यास लाभते गणेश वा महेश ही सुरेश्वरा निधीश्वरा तयास लोक बोलती. तयाहुनीच श्रेष्ठ तू असे महेश नंदना तुझेच पाय वंदिता ते देववृंद नित्यशा. उमा महेश बाळ तुची सूक्ष्म ज्ञान दे जना तुझ्याच आश्रयास मीच येतसे गजानना.